प्रसिद्ध शिवव्याख्याते व संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हबप शिरीष महाराज मोरे यांच्या मृत्यूची धक्कादायक बातमी बुधवारी समोर आली आहे. शिरीष महाराज मोरे यांनी आपल्या राहत्या घरी स्वतःचं जीवन संपवलं असून मृत्यूपूर्वी 4 चिठ्ठ्या देखील लिहून ठेवल्या आहेत. या चिठ्ठ्यांमध्ये त्यांनी आपल्या आत्महत्येचे कारण लिहिल्याचे सांगितले जात आहे. आर्थिक विवंचनेतून शिरीष महाराजांनी हे पाऊल उचलले असल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. शिरीष महाराजांच्या अशा अचानक जाण्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र आणि वारकरी संप्रदायातून हळहळ व्यक्त केली जात आहे. शिरीष महाराज मोरे नेमके कोण होते, त्यांनी वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी स्वतःचा जीवन प्रवास का संपवला, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात आमचे युट्यूब चॅनल चांगभलं. हबप शिरीष महाराज मोरे हे देहूतल्या सुताराळीमध्ये राहत होते. दुमजली घरातल्या तळमजल्यावर त्यांचे आई वडील तर वरच्या मजल्यावर शिरीष महाराज राहायचे. बुधवारी सकाळी 8:30च्या सुमारास शिरीष महाराजांनी याच घरात स्वतःला संपवण्याची घटना उघडकीस आली. नेहमीप्रमाणे शिरीष महाराज रात्री त्यांच्या खोलीत झोपले होते. ते सकाळी 8:30 वाजले तरी खोलीबाहेर आले नाहीत. नेहमी लवकर उठणारे शिरीष महाराज अजून कसे उठले नाही हे पाहून घरच्यांनी त्यांना उठवण्यासाठी दरवाजाची कडी वाजवली व अनेकदा हाकाही मारल्या, पण आतून कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे खोलीचा दरवाजा तोडण्यात आला. त्यावेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. दरम्यान शिरीष महाराजांनी इतके टोकाचे पाऊल का उचलले हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. पण मृत्यूपूर्वी त्यांनी 4 चिठ्ठ्यांमध्ये यामागचं कारण स्पष्ट केलं आहे. पहिली चिठ्ठी आई वडील आणि बहिणीला, दुसरी चिठ्ठी होणाऱ्या पत्नीला, तर तिसरी चिठ्ठी कुटुंबाला, तर शेवटची आणि चौथी चिठ्ठी मित्रांसाठी लिहिल्याचे सांगण्यात येत आहे. या चिठ्ठ्यांमध्ये त्यांनी कोणाकडून किती कर्ज घेतलं याचा तपशील दिला आहे. त्यांची नावे आणि रक्कम देखील चिठ्ठीमध्ये नमूद करण्यात आली आहे. चिठ्ठीमध्ये ते लिहितात, माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतलं याची कल्पना बाबांनाही आहे, तरी मी त्यांची नावं आणि रक्कम चिठ्ठीत नमूद करत आहे. एकूण 32 लाखांचे कर्ज आहे. पैकी कार विकून 7 लाख फिटतील. वरचे 25 लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या. मला वाटलं होतं की मी हे कर्ज फेडू शकतो, पण आता लढण्याची ताकद माझ्यात उरली नाही, म्हणून हे टोकाचं पाऊल उचलत आहे. आई वडील, बहीण आणि होणाऱ्या पत्नीचीही महाराजांनी चिठ्ठीच्या माध्यमातून माफी मागितली आहे. होणाऱ्या पत्नीला अनेक स्वप्न दाखवली होती, पण ती पूर्ण न करताच मी निघालो आहे. मला माफ कर, पण माझ्या सखे तू कुठेही थांबू नकोस, तुझं आयुष्य जग, असंही त्यांनी चिठ्ठीत नमूद केलं आहे. शिरीष महाराजांचा नुकताच विवाह ठरला होता. काही दिवसांपूर्वीच त्यांचा साखरपुडाही झाला होता, तर एप्रिल महिन्यात त्यांचा विवाह देखील होणार होता. मात्र त्यापूर्वीच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं.
पोलिसांनी सर्व चिठ्ठ्या ताब्यात घेतल्या असून अधिकच्या तपासासाठी शिरीष मोरे यांचा मोबाईल फोन ताब्यात घेण्यात आला आहे. मात्र मोबाईल मधला डेटा पूर्णपणे डिलीट करण्यात आल्याचं उघड झाल्याने तपास आणखी गुंतागुंतीचा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज अशी ओळख असणारे शिरीष महाराज मोरे नक्की कोण होते ते बघूया. शिरीष महाराज मोरे हे संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज होते. त्यांची राज्यभरात शिवव्याख्याते म्हणून ओळख होती. तसेच ते प्रखर हिंदुत्ववादी विचारांचे होते. त्यांचे हिंदुत्वावरील वक्तव्य अनेकदा चर्चेत राहिले. ज्याच्या कपाळावर टिळा नाही त्यांच्याकडून खरेदी करणे टाळा असं आवाहन शिरीष महाराज हिंदूंना करायचे. याशिवाय हिंदूवर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर ते कायम भाष्य करायचे. शिरीष महाराज उदरनिर्वाहासाठी प्रवचन आणि कीर्तनासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास व संत साहित्य या विषयांवर व्याख्यान करायचे. याशिवाय त्यांचं निगडी येथे इडली उपहारगृह देखील होतं. मात्र यामधून त्यांना फारसे उत्पन्न मिळायचे नाही. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती असंही सांगितलं जातं. महाराष्ट्रातील अनेक तरुणांना हिंदुत्ववादी चळवळीशी जोडण्याचं काम शिरीष महाराज मोरे यांनी केले. त्यांनी गेल्या वर्षी झालेल्या विशाळगड मुक्ती संग्रामात आक्रमक भूमिका घेतली होती. विशाळगडावर झालेल्या अतिक्रमणाविरुद्ध शिवप्रेमींनी आवाज उठवला होता. यात शिरीष मोरे आघाडीवर होते. शिरीष मोरे हे बालपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. ते प्रखर वक्ते आणि संत साहित्याचे जाणकार होते. डाव्या विचाराच्या पुरोगामी चळवळीला त्यांचा विरोध होता. या चळवळीमार्फत संत विचारांची चुकीची मांडणी केली जाते असं त्यांचं मत होतं. याविषयी त्यांनी वेळोवेळी आपली भूमिका मांडली होती. शिवव्याख्यानाच्या निमित्ताने शिरीष मोरे यांचा महाराष्ट्रभर प्रवास व्हायचा. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राज्यभरात अनेक कार्यक्रम घेतले. पण असे हरहुन्नरी व्यक्तिमत्व असलेल्या शिरीष महाराज मोरे यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान पोलीस याबाबत तपास करत असून पोलीस तपासात नक्की काय समोर येतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे.